Hello friends, good morning. मी आता नाश्ता करायली. नाश्त्यामध्ये दही आणि ढोकळा खाल्ला. हे बघा फ्रेंड्स, मी आता हे अंगणातून तोडून आणले आहे. हे मी आता लक्ष्मीला वाहणार आहे.
ठेवा लक्ष्मीला. समोर हळूच ठेवा
चला.
हा. जे बाप्पा करा.
मी वेदिका देवीच्या घरी घरी गेली होती ना, तेव्हा ना आम्ही फोनवर लुडो खेळत होतो, सापशिडी खेळली होती.
पडशील पडशील. फोनवर? फोनवर कशाला, ते आपलं घेऊन जायचं ना खेळायचं.
अरे मी म्हणलं सब ठेवून नाही होतं, सारा बॉक्सेस लागले.
बॉक्स नाही, त्यातली सापशिडी किंवा काहीतरी लुडो एक एक घेऊन जायचं आणि खेळायचं.
जरा जम्मा.
नको जंप, खाऊन घ्या आधी, काही जंप मारायची गरज नाही.
मग आता
खाऊन घ्या आणि अलीकडे या उडी मारून, म्हणजे मी घेते खाली आणि मग घरात खेळत बस. तू आणि नीरजा खेळा आता सापशिडी.
ती नाही खेळत आता.
खेळती खेळती नीरजा खेळती ना? हा खेळती.
तुला जशी जम्मा मारताची.
थांब 2 मिनिट. उद्या आमच्या श्रीषाची स्कूल आहे, त्याच्यामुळं श्रीषाचं बॅग भरणं चालू आहे आता. भरली का बाळा? आता खूप दिवसाचा आराम झालाय, 10-12 दिवसाचा. पहिला दिवस आहे उद्या आता श्रीषाचा. चला, सगळं भरून झालं? सगळं भरलं. ते एक्स्ट्राचे बुक आहे काय? ठीक आहे, ठेवून देते मी. हं. एकावर एक लावून दे ना बाळा.
ठेवून देते मी तिकडं आता.
रुमाल.
हो, घेते, थांब. उद्या दुसरा देते पिंक कलरचा.
हो. झालं.
झालं, ठीक आहे. हां, चल Shrisha, चल. चल आता.
फ्रेंड्स, आता आम्ही मम्माला एक नंबर मनात धरायला लावलाय. आम्ही एक गेम खेळायला.
हां, आता मला मी धरते ना, एक मिनिट. कितीपर्यंत धरू?
31.
31पर्यंत मनात पकडू का? ठीक आहे. हां, पकडला.
हे आहे.
ह्याच्यात आहे का? आहे.
ह्याच्यात?
त्याच्यात बघू, बघू, नीट बघू. आहे, आहे.
ह्याच्यात?
नाही.
ह्याच्यात?
नाही.
ह्याच्यात?
उलट पकडलंस. नाही.
नाही.
हां.
5.
हां, फायच पकडला होता. <laughs> ओळखलं रे श्रीशानी. बघू बघू त्या दोन कार्डमध्ये. हां, फाईच पकडला होता. जिंकली वा Shrisha. झालं ना बाळा आता तुझं? चला, झोपा आता. गुड नाईट म्हणा.
गुड नाईट फ्रेंड्स, मी आता झोपायली. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.
Bye bye.
Bye bye.